Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. जिल्हा परिषद जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि या पट हे जिल्हा परिषदच्या शाळांचे पट टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक मालिका सुरू करत आहोत की जिल्हा परिषद शाळांचे पटसंख्या टिकवण्यापुढील आव्हाने. याच अनुषंगाने आपण विविध मान्यवरांच्या अ, काही अ, बाईट घेणार आहोत. यामध्ये आज आपण भेटणार आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शकील सय्यद यांच्याशी भेटणार आहोत. काय नेमके आव्हान आहेत जिल्हा परिषद शाळांच्या पट पटासमोरील, आपण त्यांच्याशी बातचीत कर बातचीत करणार आहोत. अ, शकीलजी, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद साहेब, आपण बोलण्यास संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार.
अ, खरं तर शकीलजी, अ, तुम्ही गेल्या अ, काही दिवसांपासून अध्यक्षपदावरती काम करत आहात. आपल्या शाळा नेमकी कितवीपर्यंत आहे आणि किती पट आहे तिचा?
शाळा आमची आता आठवीपर्यंत आहे आणि ऐंशी पटसंख्या आहे आमची आता तरी चालूला.
अ, आपण या शाळा व्यवस्थापन समितीवरती कधीपासून काम करत आहात? अध्यक्ष म्हणून कधीपासून काम करत आहात?
अ, गेली पाच वर्षे मी अ, शाळा व्यवस्थापन समितीमध्ये उपाध्यक्षपदी होतो, परंतु यावर्षी मला शाळेने अ, अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे.
म्हणजे एक वर्ष तुमचं पूर्ण झालेलं आहे.
हो, आता एक वर्ष अध्यक्षपदाचं पूर्ण झालेलं आहे.
अ, पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही उपाध्यक्ष झाला त्यावेळेस शाळेची पटसंख्या किती होती नेमकी?
शाळेची पटसंख्या अ, थोडी कमी होती, अ, परंतु आता संख्या थोडीशी वाढते.
अ, ज्या किती होती नेमकी पटसंख्या?
सत्तर होती, आता एक दहाने वाढवली आता पुन्हा.
एकीकडे अनेक शाळांमधली पटसंख्या कमी होत असताना तुमच्याकडे जी श- पटसंख्या वाढते आहे त्याचं नेमकं कारण सांगाल काय?
पटसंख्या वाढण्याचं कारण म्हणजे आता आपले अ, शिक्षक स्टाफ जो आहे तो शिक्षक स्टाफ चांगला असल्यामुळे आणि शिकवण्याची जी पद्धत चांगली आहे त्यामुळे अ, पालकांचा कल हा आमच्या जिल्हा परिषद शाळेकडे क वाढलेला आहे आणि त्यामुळे अ, नक्कीच आता विद्यार्थ्यांचं ॲडमिशन हे आमच्या शाळेमध्ये वाढण्यास नक्कीच सुरुवात झालेली आहे.
खरं तर एक प्रश्न राहून गेला, तुमचं शिक्षण नेमकं काय आहे?
शिक्षण माझं अ, बारावी असल्यामुळं आता सध्या अ, काम चालू आहे.
अ, शाळा व्यवस्थापन समितीवरती तुम्ही का अध्यक्ष म्हणून काम करत आहात. काय प्रमुख कारण सांगाल की शाळांची पटसंख्या घटते आहे, त्याची प्रमुख कारण सांग काय सांगाल नेमकी?
पटसंख्या घटण्याचं कारण म्हणजे आता पालकांची जी भूमिका आहे, पालकांना आता अ, आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या मुलाला इंग्रजी माध्यमातून शिकता आलं पाहिजे ही त्यांची मानसिकता आहे आणि अ, विद्यार्थ्यांना हे मराठी शाळेमध्ये सेमी इंग्रजी किंवा इंग्रजी माध्यमातून शिक्षण नसल्यामुळे आज अ, पालक काय करतात, त्यांच्या मुलांना त्या जिल्हा परिषद शाळेमधून काढून अ, इंग्लिश मिडियममध्ये अ, टाकत आहेत आणि याच्यामुळे अ, विद्यार्थ्यांची पटसंख्या घटण्याचं कारण होतं आहे. आणि आता पाहतोय की आमच्या गावामधून एक बसगाडी अ, इंग्लिश मिडियमला भरून अ, इंग्लिश मिडियमला जाते, परंतु आत्ता ह्या चालू वर्षामध्ये अ, महाराष्ट्र शासनाने सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे इंग्लिश चा चालू केलेलं आहे. त्यामुळे या सी बी एस ई पॅटर्नचा आमच्या शाळेला नक्कीच फायदा होणार आहे आणि त्यामुळे आता आम्ही सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे आता शिक्षण चालू करण्यास सुरुवात करतोय आणि आमचा शिक्षक स्टाफही चांगला आहे आणि त्यांनी त्याप्रमाणेच आता शिकवण्यास सुरुवात केलेली आहे.
सीबीएसई पॅटर्न जो लागू केला जाणार आहे या वर्षीपासून, तो नेमका कुठल्या वर्गाला आहे यावर्षी?
सी बी एस ई पॅटर्न पहिलीपासून ते आठवीपर्यंत यंदा शासनाने चालू केलेलं आहे.
यंदा मला असं समजलं की यंदा फक्त पहिलीच्या वर्गाला ते लागू केलं आहे, पुढच्या वर्षी दुसऱ्या वर्गाला.
पहिलीपासूनच असं समजलेलं आहे. तर अजून समजा उन्हाळ्यात सुट्टी आहे, मध्ये अजून काय शासनाची जर का धोरणं बदलली तर जूनमध्ये आपल्याला ते स्पष्ट होईल की नक्की शासनाची धोरणं काय काय आहेत. परंतु आता तरी असं कळलेलं आहे की C B S E pattern आता पहिलीपासून सुरुवात आहे.
हे होत असताना या शिक्षकांना काय प्रशिक्षण दिलंय का त्या अनुषंगाने?
हां, आता शिक्षकांना प्रशिक्षण आता प्रत्येक महिन्यामध्ये त्यांना प्रशिक्षण तर असतातच, परंतु आता सी बी एस ई पॅटर्न ज्यावेळेस नवीन चालू होईल त्यावेळेस शिक्षकांना पुन्हा एकदा शासन प्रशिक्षण देण्यास सुरुवात करत आहे.
पटगळतीची अजून या व्यतिरिक्त कुठली कारणं सांगू शकाल?
पटगळतीची कारणं तसं पालकांचा कल हा आता शाळामध्ये तसा चांगलाच आहे, परंतु अगोदर तर होताच की सेमी विषय असेल, त्यानंतर शाळा शाळेविषयी पाहण्याची लोकांची एक मानसिकता लोकांची मानसिकता झालेली की पैसे देऊन आपल्याला बाहेर शिक्षण चांगलं भेटतंय, परंतु आता तसं न राहता जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा चांगलं शिक्षण भेटतंय. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर त्यांना शालेय पोषण आहार असेल, कपडे असतील, पुस्तकं असतील, अनेक सुखसुविधा, खेळण्याचं विविध साधनं आता जिल्हा परिषद शाळेमध्ये भेटत आहेत. त्यामुळं ॲज कम्पेअर करता आपण इंग्लिश मिडियम विरुद्ध जर तुम्ही पाहिलं तर जिल्हा परिषद शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळामध्ये मुलांना चांगलं शिक्षण भेटतंय आणि सुखसोयी सुविधा चांगल्या भेटत आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना पालकांनी आता जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवण्यास कोणतीही हरकत नाही असं मला वाटतंय.
नेमकं काय उपाय योजना सुचवल्या पाहिजेत पट वाढण्यासाठी? आता जिल्हा परिषद शाळांचा पट जर वाढवायचा म्हटलं तर काय उपाययोजना केल्या पाहिजे?
शिक्षणामध्ये आता नक्की सुधारणा झाली पाहिजे. सी बी एस ई आपण म्हणतोय त्याप्रमाणे इंग्रजी माध्यमामध्ये सुधारणा झाली पाहिजे, ते आता नक्कीच होते. आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब साहेब आणि महायुतीचे सरकार आहे यांच्या माध्यमातून नक्कीच आता C B S E pattern आहे आणि इंग्रजी सुरुवात होते. त्याचबरोबर आता दुसरं जर पाहायचं म्हटलं तर शाळामध्ये सुधारणा होतेच. एवढ्याच.
भौतिक सुविधाबद्दल काय सांगाल? तुमच्याकडे एकूण आठ वर्ग सांगतायत तुम्ही, आठ वर्ग सांगतायत, ऐंशी पट सांगतायत, शिक्षक किती आहेत नेमके?
हां, भौतिक सुविधा, हां, शिक्षकचं सांगायला लागलं, शिक्षक संख्या आता पाच आहे सध्या आमच्या शाळेमध्ये. शिक्षक संख्या वाढली पाहिजे. तर शिक्षक संख्या वाढायची जर असेल तर शाळेमधून पटसंख्या तशी वाढली पाहिजे. शासन कर काय करता येतं, संच मान्यतेप्रमाणे तुम्हाला शिक्षक देत आहे. आपण जर किती जर म्हटलं आमचे आठ आठ वर्ग आहेत आणि आम्हाला आठ व शिक्षक द्या, तर शासन तसं.